तर आम्ही आलो होतो गोवंडीला. इकडं काय बोलतात, सँडविचचं अशी गाडी आहे, एवढी चालते ना, म्हणजे कस्टमर चालूच आहेत आणि आम्ही बसलोत गाडीवर.
अरे एवढी मोठी तू तर
ए का बस साहेब घ्या.
ना साहेब खातात ना.
गावरान साहेब गरम आहेत ना? गावरान साहेब गरम आहेत.
बाबा, तर मग तुम्ही काय बोलतो माहिती कलर कलर ऑरेंज ऑरेंज.
हम्म? माझी चिंता गौरांश. कोणाला पाय लागला माझा? तुम्हाला लागला? मला मदत करतोस तू? तो पोरं पकडायच्या गाडीमध्ये टाकणार आहे आम्ही.
पोलो वगैरे म्हणतात ना, त्यांना काय ना माहिती काम ना हिंदी
हा. हा. हा.
नाही ना आणि ना
मला मला म्हणतोय तुला मदत कोण करणार? तू मदत करतो मला?
तर तू
कुठे आहे?
नाही.
गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
जा, काका निघाला, जा. Bye bye.
Bye bye.
जा नीट बस. डब्यातलं खा हा सगळं. पाय इकडचा वरती कर ना भाऊ, त्याला उचला जरा. अरे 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 अरे, <laughs> पाय नीट कर, पाय नीट कर. <laughs> पुढं पाठी बसायचा ना. जा, बाय बाय.
तुझे पुढे जाणार आहे.
हा जा, तुझ्या क्लासमध्ये जा. हा, क्लासमध्ये जा तुझ्या.
हा, शिकी पण होती का?
सिद्धी तिच्या क्लासमध्ये जा.
तिचा क्लास लय लांब आहे का? तिचा क्लास कुठे असतो?
हा, जा जा तू तिकडं, समजेल तुला कुठं आहे तो class.
Mummy मी नाही.
Bye bye. Hello, good afternoon. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजात असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर वाजलेत ते म्हणजे 12:15, 12:30 वाजलेत आणि आत्ता मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. जसं बघितलं तुम्ही की गौरांसुद्धा गेला शाळेत. भाऊंना सांगितलं आहे आज तब्येत डाऊन आहे, पोट दुखायला लागलं आहे ते मंथलीचं, त्याच्यामुळं लय हालत खराब होते माझी. मग आता थोडंसं बरं वाटतंय, नाही तर सकाळपासून जरा विकनेस खूप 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 होता. तर आता थोडं बरं आहे म्हणजे. तर मग मी जरा पावडर वगैरे करून कपडे वगैरे, ड्रेस घातला आहे ना, आता मॅक्सी होती, तर केस वगैरे एक विणविचारते आणि आणायला गौरांशला मी जाणार आहे. तोपर्यंत बरी होणार 3:30 वाजता.
सुटणार आहे त्याची स्कूल, तर 3:15 वाजता मी जाणार. तर बोललो व्लॉग्सला सुरुवात तरी करू दे, केलीच नाही सकाळपासून. तरी पण थोडंफार झाडू, थोडी भांडी असं सगळं केलं. आणि डब्याला आईने जरा मेंदूवडा आणि चटणी दिलेली म्हणून तर ती डब्यात भरली आणि दिलाय त्याला डब्बा. मेंदूवडा म्हणजे त्याचा फेवरेट आहे. असं आज क्लासलासुद्धा गेला. आज क्लास होता त्याचा, कराटे क्लास. तर मग क्लासवरून आला, त्याला एक आवाज दिला ना पप्पानी किंवा मी, गौरांश कराटे क्लासला जायचं उठ, तर उठतो. जरा नाही उठला, हे बोलले की नाही जायचं आहे का तुला, नाही नाही जायचं आहे मला, उठून बसतो. असं नाही की डोळे चोळत बसणार काय, बसणार मस्तपैकी. त्याला लय आवड आहे असं काही ना काही करायची. तर अजूनसुद्धा ॲक्टिव्हिटीजमध्ये त्याला टाकायचं आहे, फुटबॉल वगैरे, जसं मोठा होईल तसा. पण बघू आता जसं त्याला टाईमसुद्धा भेटेल तसा. आता शाळा आता 12:30 ते 3:30 असते, मग थोडासा संध्याकाळचा टाईम भेटतो, त्याच्यात काहीतरी अजून एक ॲक्टिव्हिटी लावायचा प्रयत्न करणार आम्ही. चला आता वेणी घालते एक. तर किती दिवसात नवीन आज गौरांशला स्कूलला न्यायला चालले. मस्त वाटतं जरा चालायला. आणि चॉकलेट खाल्ले, चॉकलेट खाता खाता चालले. मग असं नव्हतं बरं म्हणून भाऊंना पाठवलं, आता बरं वाटतं म्हणून मी चालले. चालायला बरं वाटतं मला. क्लास नव्हता तेव्हा फेऱ्या व्हायच्या माझ्या, अशा 4-6 फेऱ्या व्हायच्या. बरं आता 2च फेऱ्या होतात, पण क्लासला सुद्धा जाते. तर आता चला गौरांशला घेऊन येते, बघू आज किती दिवसातनं शाळेत गेलाय. साहेब घ्या गौरांश साहेब गरम आहेत ना, गौरांश साहेब गरम आहेत.
थांब ना साहेब, थांबतायत ना.
पप्पा,
बोला.
तर मग तुम्ही काय बोलतो माहिती कलर कलर ऑरेंज. ऑरेंज आहे.
पप्पा गौरांशला कोणता कलर आवडतो सांगा. गौरांश गप्प बस, सांगू नको. गौरांनी सांगितलं का?
स्काय ब्लू.
नाही, गौरांनी सांगितलं, गौरांशने सांगितलंय.
त्या दिवशी स्काय ब्लू बोलला होता, माझ्या लक्षात आहे. त्या दिवशी तुम्ही हेच विचारलेलं तर मी रेड बोललो होतो, तो स्काय ब्लू बोलायला मला सांगू शकता रूम मध्ये.
गौरांश मम्माचा कोणता आहे?
चॉकलेट.
माझा कोणता आहे? माझा कोणता आहे? माझा कोणता आहे?
माझी चिंता गौरांश. कोणाला पाय लागला माझा? तुम्हाला लागला? मला मदत करतोस तू? तो पोरं पकडायच्या गाडीमध्ये टाकणार आहे आम्ही.
पोलं वगैरे म्हणतात ना, त्यांना काय ना माहिती.
हा. हा.
काम नाही हिंदी.
हा.
नाही ना आम्ही ना.
मला मला म्हणतोय तुला मदत कोण करणार? तू मदत करतो मला?
तो
तू मदत करतो मला? काय बोलतो बघा ना.
कपडे पहिल्या दिवशी कपडे कपडे पहिल्या दिवशी कपडे धुवायला मदत केली होती ना.
हा. हा, तिलाही मोठी मदत केली हा.
मग
भांडी घासायला पण येते.
हा, अजून?
कपडे धुवायला येतं, भांडी घासायला.
तेव्हा तू मगाशी फटका दिला तर मी तुझी मदत पण नाही करणार म्हणजे मी तेच बोललो, एवढी कुठली मदत करतो?
खूप खूप मदत करतो तो, पसारा करायला खूप मदत करतो गौरांश मला.
चले पटापट.
ना.
मला टाकायचे.
मग.
पडीच्या
ए जा ना आता, चाललायस तर जा ना.
पप्पाला विचार टाकायचं का?
अ पप्पा, अ पप्पा.
बिना चपलीचा जातोय.
तो नाही येतोय, तू पण येतोय.
<laughs> तो राहील का इथं?
अ पप्पा, पप्पा.
आबा नाही रे, पप्पा.
पप्पाच बोललाय तो.
ओ पप्पा, ओ पप्पा बोलतो, ओ पप्पा.
अ बाबा, अ बाबा.
पप्पा, अ पप्पा. मम्मा बोलली
स्मार्ट दिसत.
हा.
मम्मा बोलली का माहिती?
मम्मा बोलली काय माहिती का?
आठवशील का आज?
कौलांचीला पोळं पकडायचं गाडीत टाकायचे का अशी बोलली मम्मा.
टाकायचं का?
चल.
हा.
टाकायचं नाही बोलली.
नाही. तर आम्ही आलो होतो गोवंडीला. इकडं
अरे
काय बोलतात सँडविचचं अशी गाडी आहे, एवढी चालते ना, म्हणजे कस्टमर चालूच आहेत आणि आम्ही बसलोत गाडीवर.
अरे एवढी मोठी. तू तर
ए का बस, कंबर कंबर दुखते म्हणून बसायला आले मी.
नाही
ये रे हे ठेवलाय असं.
तर काना
गर्दी बघा किती आहे. लगातार चालू आहेत लोक. आणि आलेला आहे माझा चीज सँडविच. गौरांश नाही खात, पप्पा नाही खात, मीच खाते.
आता तू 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 आता तिथं बस आता तू.
विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गौरांश झोपलेला आहे आता, आम्ही सुद्धा झोपणार. वाजले 11, 11:15 झाले असतील, म्हणून आता बाय बाय.